इंदिरानगरमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम, 12 अतिक्रमणे जमीनदोस्त, वंचित बहुजन आघाडीचा निषेध. जालना शहरातील इंदिरानगर परिसरात आज सकाळपासून महापालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात झाली आहे. पोलीस बंदोबस्तात सुरू असलेल्या या कारवाईत आतापर्यंत 10 ते 12 अतिक्रमण हटवण्यात आली आहेत. दिवसभर ही मोहीम सुरू राहणार असल्याची माहिती महापालिका अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान या कारवाई विरोधात वंचित बहुजन आघाडीनं तीव्र निषेध नोंदवला आहे. वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी म्हटलंय की अतिवृष्टीमुळे गोरगरिबांचे संसार आधीच उद्ध्वस्त झालेले असताना पालिकेनं त्यांच्या डोक्यावरचे छप्परही काढून घेतले. आम्ही अतिक्रमणाच्या विरोधात नाही, पण नोटीस न देता अचानक घरं पाडणं हा सरळ अन्याय आहे. महापालिकेच्या या कारवाईमुळे इंदिरानगर परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. जालन्यातील इंदिरानगरमध्ये महापालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असून आतापर्यंत 12 अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. या कारवाईचा वंचित बहुजन आघाडीनं निषेध व्यक्त केला आहे.
ऐन सणासुदीच्या तोंडावर ह्या महानगरपालिकेने हा जी मोहीम राबलेली आहे, या मोहीमचा सर्वप्रथम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो. बडी सडक असेल, अनेक या ठिकाणी या बाजूला भाग्यनगर वस्ती, या वस्तीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात चांगल्या चांगल्या पुढाऱ्याच्या घराच्या पुढे अतिक्रमण आहे. ते पाळल्याने गरीब दुबळ्या लोकांच्या घरावर या ठिकाणी सणासुदीच्या तोंडावर या ठिकाणी या महानगरपालिकेच्या आयुक्ताला या ठिकाणी हातोडा फिरवलेला आहे. त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आणि ही निषेधाही घटना आहे. या जालन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे आणि त्याच्यात सगळ्यात मोठं नुकसान जर झालं असेल तर भाग्यनगरमधलं इंदिरानगर असेल, ही वस्ती या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. लोकांची घराने पाणी घुसलेलं आहे. आताही सुद्धा ज्या रस्त्यावर तुम्ही अतिक्रमण काढलं याची कुठे तक्रार नाही. ज्या वस्तीतली ज्या रस्त्यावरली तक्रार आहे त्या ठिकाणी अतिक्रमण काढलं नाही. अतिक्रमण काढण्याला आमचा विरोध पण नाही, या लोकांचा विरोध नव्हता, पण याला कमी कमी नोटीस द्यायला पाहिजे, सांगायला पाहिजे होतं. डायरेक्ट येऊन यांच्या संसारावर तुम्ही या ठिकाणी हातोडा फिरवला याचा सगळ्यात सर्वप्रथम आम्ही वंचितच्या वतीने निषेध करण्यासाठी आलेलो आहे. आम्हाला काही या वस्तीतल्या लोकांनी फोन करायला बोलवलं. इथं कमरा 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 इतकाला पाणी या लोकांच्या घरानं होतं. त्यावेळेला महानगरपालिका डोळे बंद करून बसली होती. एकीकडून महानगरपालिका आणि राज्य शासन सांगत आहे की बाबा लोक गोरगरीब लोकांना राहण्यासाठी नाट्यगृह खोलून द्या, इथल्या शासकीय शाळा खोलून द्या. आणि एकीकडून ह्या ठिकाणावर असं 2 दिवस झाले पाणी उघडून या जालन्यामध्ये आणि ह्या ठिकाणी भाग्यनगर तर सगळ्यात मोठं मोठं नुकसान भाग्यनगराला झालं होतं. या लोकांची सगळी दुर्दशा झाली होती. आता परत महानगरपालिकेने या ठिकाणावर अशी नुकसान या ठिकाणी केलेली आपण बघू शकता. या ठिकाणी लोकांचं सगळा संसार रस्त्यावर आलेला आहे. याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. आता आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला भेटायला जाणार आहे. आता तरी आता एवढं तर एवढं नुकसान झाली, पण अजून पुढं जे व्हीआयपी कॉलनी आहे त्या ठिकाणी अतिक्रमण जिथे ज्याच्या लोकांचे अर्ज अर्ज दाखल आहे, आता स्टेशनवर त्या दिवशी खून खराब व्हायची बारी आली होती, ती अतिक्रमण हटवा, तिथं नाही हातोडा फिरवला. ज्याचा अर्जच नाही त्या ठिकाणी या ठिकाणी अतिक्रमण हटवलेलं आहे. इथं कुठं ट्रॅफिक निर्माण झाली नव्हती, इथं कुठं काही अडचण नव्हती, पण तरी सुद्धा इथं या अतिक्रमण हटवण्याचं काम या आयुक्ताने केलं, याचा आम्ही निषेध करत आहे. विजय लहाने.
एकदा झालेल्या प्रशासन प्रतिनिधी.